बार्शी तालुक्यातील हिंगणी, ढाळे, पिंपळगाव आणि जवळगाव मध्यम प्रकल्पाच्या अधिग्रहण क्षेत्रात शनिवारी रात्री आलेल्या मुसळधार पावसाने भोगावती, निलकंठा, नागझरी, चांदणी नदीला पूर आला आहे. पिंपरी सा येथील भोगावती नदीवरील पूल पाण्याखाली गेल्याने वैराग पिंपरी वाहतूक बंद झाली आहे. तसेच साकत येथील निलकंठा नदीवरील पूल पाण्याखाली गेला असून साकत पिंपरी वाहतूक बंद झाली. तसेच पिंपळगाव येथे पिंपळगाव कळंबवाडी साकत वाहतूक बंद झाली. हिंगणी येथील भोगावती नदीवरील जुना दगडी पूल पाण्याखाली गेल्यामुळे मळेगाव वैराग वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली. तिन्ही ठिकाणच्या पुलाची उंची कमी असल्याने पावसाळ्यात दरवर्षी हे पूल पाण्याखाली जातात. यावर्षीही पावसाळ्यात सात वेळा पूल पाण्याखाली गेल्याने शेतकरी, विद्यार्थी, महिला, वृद्ध, नोकरदार, वाहनधारक यांना त्रास सहन करावा लागत आहे. पुलाच्या पाण्यातून जीवघेणा प्रवास सुरू झाल्याने मोठा धोका होण्याची शक्यता आहे. निलकंठा भोगावती नदीवर विविध ठिकाणी असलेल्या अरुंद पुलाची उंची वाढवण्याची मागणी पिंपरी, साकत, पिंपळगाव, हिंगणी, मळेगाव ग्रामस्थांनी केली आहे. जवळगाव मध्यम प्रकल्पाच्या अधिग्रहण क्षेत्रात पडलेल्या मुसळधार पावसाने अंबाबाईची वाडी, ज्योतिबाची वाडी आणि हत्तीज यासह चिंचखोपन या गावांना वैरागशी असणारा संपर्क तुटलेला आहे. ढोराळे येथील ढोराळे येथील तुकाराम चांगदेव दलगुडे यांच्या घरावरती रात्री साडेबाराच्या सुमारास वीज कोसळल्याने स्लॅबचा मोठा कोपरा पडला आहे. मध्यम प्रकल्पाच्या अधिग्रहण क्षेत्रामध्ये गेल्या चोवीस तासात मुसळधार पाऊस को कोसळल्याने जळगाव मध्यम प्रकल्पातून साडेतीन हजार क्युसेकनी सांडव्याद्वारे पाणी वाहत आलेले आहे. तर हिंगणीमध्ये प्रकल्प यापूर्वी पूर्ण क्षमतेने भरला असून गेल्या चोवीस तासात पडलेल्या मुसळधार पावसामुळे दोन हजार क्युसेक पाणी प्रकल्पाच्या सांडव्याद्वारे बाहेर पडते आहे. गेल्या काही दिवसांपासून कोसळणाऱ्या सततच्या पावसामुळे नुकतीच झालेली कांदा लागण धोक्यात आली आहे. तर सोयाबीनसारखे हातातोंडाला आलेले पीक वाया जाण्याच्या मार्गावर आहे. सतत पाऊस चालूच राहिल्यामुळे झाडांची मुळं वाढण्याची क्षमता कमी झालेली आहे. परिणामी सोयाबीनसारख्या पिकांचा उतार देखील कमी पडणार आहे. अनेक शेतांमध्ये तर चक्क पाणी साठले असून आता सोयाबीन कुजू लागले आहे.
मी राहुल सुभाष किरडे. शेतात जायला नदीच्या पुलाची उंची कमी असल्यामुळं नदी पुलावरून पाणी पाऊस पडल्या पडल्याबरोबर तर पाणी पुलावरून वाहून जाण्या येण्यास अडथळा येतो. त्याच्यामुळे पुलाची उंची वाढवावी ही नम्रतेची विनंती सरकारला.
मी ज्ञानेश्वर तुकाराम दलगुडे, राहणार ढोराळे, दोनशे एक्केचाळीस गट नंबरमध्ये शेतात राहतो मी. माझ्या घरावर रात्री बारा साडेबाराच्या दरम्यान वीजच वीज पडली आणि पूर्णपणे भिंतीचा धपला पडून स्लापला चीर पडलेली आहे. आणि माझ्या मी पूर्ण असं कांटाळ्या बसल्या होती, इतका आवाज मोठा झाला आणि आई वडील लहान मुलं आहे ती, त्यांना असं शॉक बसल्यासारखं झालं, करंट बसल्यासारखं. आणि मग प- घरातील फ्रीज, टी व्ही, कूलर, पूर्णपणे लाईटीचं बोर्ड, वायर पूर्ण जळालेले आहे.